नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच आपण त्याला फार्मर I D कार्डही म्हणतो, तर ते अनिवार्य करण्याबाबतचा gr महाराष्ट्र शासनाने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. म्हणजेच तर मित्रांनो, तुमच्याकडे फार्मर आयडी कार्ड असेल तर तुम्हाला कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेता येणार आहे, अन्यथा तुम्ही त्याच्यापासून वंचित राहू शकता. तर मित्रांनो, आता आपण या जी आरचा महत्त्वाचे पॉईंट घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये शासन निर्णयामध्ये तुम्हाला कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून फार्मर आयडी कार्ड हे अनिवार्य करण्यात येत आहे. तर मित्रांनो, नंबर दोनचा पॉईंट आहे, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी अनिवार्य करण्यात असल्या करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादींमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी असा. तर नंबर तीनचा पॉईंट आहे, शेत शेतकरी ओळख क्रमांक आणि त्यांच्याशी संल संलग्नित गणित डेटा म्हणजे जमीन आणि त्यावर घेतलेली पिके या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेसद्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावीत. तर मित्रांनो, नंबर चारचा पॉईंट आहे, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर आयडी कार्डसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्याचे करण्यासाठी प्रयुक्त करावे. ह्यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. तर नंबर पाचचा पॉईंट आहे, शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा महत्त्वाचा gr या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत फार्मर आयडी कार्डसाठी म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती किंवा आपले सरकार, तसेच तर आता तुम्ही तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरूनही फार्मर आयडी कार्डसाठी नोंदणी करू शकता. तर ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर जाऊन जर तुम्हाला कृषी विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शेतकरी ओळख क्रमांक काढणे अनिवार्य आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर जाऊन आपला शेतकरी I D, शेतकरी फार्मर आयडी हा तुम्ही काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.